मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद. माझ्या मुलीची तब्येत बरी आहे. आता मला माहीत नव्हतं की ती आजारी आहे. कळलं मग लगेच आलो. ऑन चोवीस तारखेची मराठा बैठक. आज मुलीला भेटायला आलो. उद्या आईला भेटणार आहे. आईचं देखील ऑपरेशन आहे. चोवीस तारीख आता निर्णायक असणार. दुसरा पर्याय आमच्याकडे नाही. तुम्ही आम्हाला कायद्याने खेटलेत, आता आम्हाला पण कायद्याने खेटावंच लागणार आहे. राजकारण आपला मार्गच नाही. मी मरेपर्यंत माझ्या समाजाशी गद्दारी करू शकत नाही. चोवीस तारखेला समाज काय निर्णय घेतो ते बघू. या बैठकीला समाजाचे सर्वच लोक तिथे येणार आहेत. गृहमंत्री समाजाला वेठीस धरत आहेत. मराठ्यांचे आमदार जवळ बाळगून सरकार काम करत आहे. दुसऱ्यांच्या मताची यांना भीती वाटते, मग मराठ्यांच्या एकमताची का वाटायला नको? त्यांना एकजुटीची भीती वाटायला वाटलीच पाहिजे. दुसऱ्यांना मोठं करायचं आणि आपल्या समाजाची मोठ्या मोठी संख्या काय कामाची? चोवीस तारखेच्या बैठकीत आतापर्यंत घडलेल्या सर्व घटनांची पंधरा ते सोळा विषयांवर चर्चा होणार. आतापर्यंत गुन्हे मागे घेतले नाही. सरकार काय आतापर्यंत झोपले होते का? मराठ्यांवर अन्याय करणं योग्य नाही हे गृहमंत्र्यांना कळायला हवं. त्यांनी जरी परवानगी नाही दिली तर अंतरवालीत पण तेच केलं. तुमच्या आचारसंहितेचे नियम आम्ही पाळत आहे. एवढं करूनही ते ऐकत नाहीत. एवढा मोठा समाज असून ऐकत नाही, इतर समाजाचं काय?
शिक्षा उपचार त्याच्यावर व्हायलाच पाहिजे. मग समाज आता चोवीस तारखेला बघूयात, आम्ही सगळे एकत्र येतो. मंडप उभारणीचं काम सुरू आहे अंतरवालीत.
आणि समा समाधान शब्दा पुढं नाही, पण समाजाला जर भूमिका घ्यायला लावलं तुम्हाला काय राजकीय, तर तुम्ही मागे हटणार नाही.
नाही ना, माझा नाही दादा मार्ग, राजकारण मार्ग नाही, मी त्याच्यावरती ठाम राहणार आहे. पण समाजाला कुठंतरी एवढा मोठा अन्याय, एवढा मोठ्या संख्येनं समाज असताना सहन करणंही शक्य नाही. दुसऱ्याच्या मताची यांना भी भीती वाटते म्हणून आम्हाला आरक्षण द्यायचं नाही. मग मराठ्यांची कुठे एकजुटीची भीती वाटली पाहिजे. शंभर टक्के मराठ्यांच्या एकमताची भीती, एक एकजुटीची भीती वाटली पाहिजे आणि ती वाटायलाच पाहिजे. याच्यावर माझं सुद्धा एकमत आहे की एकजुटीची भीती वाटलीच पाहिजे. कारण जर एवढा मोठा समाज असून एवढे मोठे लेकरं करोडोंना अन्याय सहन करणार असले तर आपण एवढ्या मोठ्या संख्येनं असून उपयोग काय त्याचा? दुसऱ्यांसाठीच संख्या आहे का मग आमची? दुसऱ्यांनाच मोठं करण्यासाठी, दुसऱ्यांनाच मोठं करायचं आणि म्हणून आपली मोठी संख्या काय कामाची? ती मोठी संख्या आपल्या लेकरांचं ज्यांना मोठं केलं तेच वाटोळं करायला निघालेत. आपल्याला कुठंतरी निर्णायक भूमिकेवरती यावं लागणार आहे. आणि आता काय चोवीस तारखेला होतंय त्यावरती संबंध बऱ्याच विषयावर जवळपास पंधरा ते सोळा विषयावरती चर्चा होणार आहे. एकूण साठ सत्तर वर्षातल्या विषयापासूनची सगळी चर्चा होणार आहे. कारण ही बी चर्चा पहिल्यांदाच असणार आहे, लोकांनाही ऐकायला मिळालेली आणि सरकारला पण. सरकारनं सुद्धा काय आता बघा ना, तुम्ही कालपर्यंत गुन्हे मागं, म्हणजे एकीकडून मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा करायची गुन्हे मागे घेतले आणि इकडून गुन्हे दाखल करणं सुरू आहे कालपासून पुन्हा. हे काय तुम्ही सर्टिफिकेट जे होते नोंदी मिळाले ते सर्टिफिकेट सुद्धा द्यायचे बंद केले. ही कुठली भूमिका आहे तुमची?
परत त्यांच्या परिवारांनी अर्ज केले, ज्याची नोंद मिळाली त्याची त्यालाही दोन दोन महिने झाले अर्ज पडून आहेत त्यांचे. एस पी यांच्या पुढे असतात का? एस पी म्हणतात वरून आदेश आहे. काय आमच्यावर गुन्हे दाखल करायचे? इथून मागं झोपले होते का सरकार? गृहमंत्री इथून पाठीमागं झोपले होते का? तेव्हाच करायचे ना. आता काय कारण आहे तुमच्या करण्याचे? आणि कुठं बीडचे नांदेडचे एस पी आंतरवालीच्या लोकांना बोलतात, म्हणजे तुम्ही दबाव ना लागले आंतरवालीचे लोक आंदोलन मोडव, ते आंतरवाली मराठ्यांसाठी लढती म्हणून तुम्हाला तिथले लोक गुंतवायचे आणि त्यांना दबावात आणायचे. उलट गृहमंत्र्यांचे हे लक्षात येत नाही, तुम्ही जितका त्रास देताल तितके लोक माझ्या बाजूने व्हायला लागलेत, मोठी फळी तयार व्हायला लागली. काल परळीत दिसला असेल कसा आगडोंब होता, नसेल का त्याच्यावर बी शहाणपणाची भूमिका गृहमंत्र्याला आली. आणखी ही परळीतली पहिली घटना असेल इतिहासातली, तिथं नव्वद हजारापेक्षा ते एक लाखापेक्षा जास्त लोक जमले होते. ही पहिली घटना असेल, जरा मीटर लावून मोजून बघा काय लोक होते. तो क्षण माझ्यासाठी तर माझ्या जीवनातला पहिल्यांदा बघण्यासारखा होता की इतक्या ताकदीनं मराठी तिथली उसळलेली होती. कोणत्याही रोडवर तितकेच लोक होते. आपले प्रतिनिधी बांधव तिथं होते, परंतु तुम्हाला व्हिडिओनही कळतंय आणि तुम्हाला एकूण माहिती घेतल्यावर नाही कळतंय, नव्वद हजार ते एक लाखापेक्षा लोक कमी नव्हते. आणि ते बी परळीसारख्या ठिकाणी जर इतके लोक असतील तर राज्यातली परिस्थिती काय असणार एवढंही गृहमंत्र्याला कळत नाही. माझ्या मागं लोक आहेत, काय मागं आहेत, काय सांगायचं, दहा टक्के मराठी आनंद आहे, दहा टक्के आरक्षण घेतलं म्हणून मराठी आनंद आहे. आणि इकडं कशाला मग लाखा लाखा सभा व्हायला आमची बैठक येते, बैठकवरती मोंढ्याचं ग्राउंड पुरलं नाही. तुम्ही कोणाला विचारा, तिथल्या प्रॉपर पालकमंत्री आहेत, तिथं मोठमोठे नेते आहेत सगळ्या पक्षाचे, त्यांनाही विचारून बघा ते ग्राउंड भरायला किती जड जातं. सहजरीतीनं भरलं ते. दोन दिवस अगोदर त्या लोकांना सांगितलं होतं संवाद बैठक. याच्यावर तरी गृहमंत्र्यांना कळायला पाहिजे की मराठ्यावर अन्याय करणं चांगलं नाही. ठीक आहे, तुमची इच्छा पूर्ण होईल, तुम्ही असेच मराठ्यावर गुन्हे दाखल करत राहा, मराठ्यांचे मोठमोठ्या फौजा माझ्या बाजूने तयार व्हायला लागल्या. चांगलं काम करते गृहमंत्री.
पण आता परळीच्या सभेसाठी तुम्हाला कोर्टापर्यंत जावं लागलं परवानगीसाठी, याच्याकडे कसं बघता?
शेवटी म्हणतातच ना की न्यायमंदिर न्याय देईन, घटना आणि कायदा त्याच्यासाठी, जनतेसाठी. कालची त्याचं जिवंत उदाहरण की त्यांनी जरी परवानगी नाही दिल्या त्याच्यात तर ती तुम्ही वाचली असेल, त्याच्यात तर सांगण्यातच असं आलंय की अगोदर चार दिवस परवानगी मागितली होती, नेमकी स्थानिक इन्स्पेक्टरनं आणि एस पीनं काय दबाव आणून ती देऊ दिली नाही. म्हणजे तुमचा असा अंदाजा होता का की चार दिवसांना आचारसंहिता लागलेली, मग आचारसंहितेच्या नावाखाली मग देऊ नका, असे डाव होते का? म्हणजे पोलिसांनी सुद्धा गृहमंत्र्यांचा ऐकून डाव खेळायचा. आता पोलिसाला तर आम्ही दोष देत नाही, गृहमंत्र्यांनी ते डाव खेळायचा. मान्य न्यायालयाने सांगितलं असं नाही करू शकत तुम्ही. हा, कोणाला आंतरवली तर तेच केलं, मंडप उचलून टाका, अमकं करा. आम्ही लोकशाहीच्या मार्गानं कायद्याचे नियम पाळून आंदोलन चालवतोय, ते कसं काय उचलणार तुम्ही मंडप? त्या मंडपला काय दोरीला घातलं देणार नाही मी. हा, तुमचे नियम पाळून आम्ही करणार. आदर्श आचारसंहितेचे नियम आम्ही पाळतो. काल मान्य न्यायालयाने दिलेला निकाल सुद्धा पाळला.
काल ते म्हणले तसंच आम्ही कालही बोललेलो, परंतु त्यातून एक खूप मोठी गोष्ट आम्हाला मिळाली की न्याय मंदिर तुम्ही कितीही सरकारनं अन्याय केला तर ही तिसरी वेळ न्याय मंदिरानं आम्हाला न्याय दिला. मंडपही उचलू देणार नाहीत, उचलता येणार नाही, तिथलं साखळी उपोषण आमरण उपोषण तुम्हाला हटवता येणार नाही हे न्यायालयाने सांगितलं. तरीही त्यांचं तेच चालू आहे. मग शेवटी आता इतका अन्याय होत असताना मराठ्यांनाच विचार करायला लागणार आहे. आणि याच्या पलीकडचं सांगतो, मराठे तर विचार करणारच आणि मराठे झुंजही देणार आहेत, परंतु छोट्या छोट्या जाती ज्या या राज्यात आहेत त्यांनी मात्र सावध होणं गरजेचं आहे. आमचं बघून एवढा मोठा समुदाय असताना जर सरकार इतका अन्याय करू शकतं तर बारा बलुतेदार, ओबीसी बांधव, बौद्ध बांधव, मुस्लिम बांधव यांचं काय? यांनी सुद्धा सावध होणं खूप गरजेचं आहे की ते दडपण आणू शकते ते. हे सावध होणं खूप जनतेला गरज आहे. चलो धन्यवाद.